चहाचं नाव घेता क्षणीच ताजेतवाने वाटायला लागते, परंतु प्रत्येक व्यक्तीसाठी chaha योग्य असतोच असे नाही. chaha कुणी प्यायला नाही पाहिजे हे आपण इथं बघणार आहोत. गरोदर स्त्रियांनी लक्ष द्या, गरोदर स्त्रियांनी चहाचं सेवन कमी करावं किंवा करूच नये, कारण आवश्यक असलेले पोषक घटक चहाच्या सेवनाने शोषण त्यांचं कमी होते आणि याचा परिणाम स्वतःवर आणि त्या बेबीवर सुद्धा होतो. अशा व्यक्ती ज्यांना acidity चा त्रास आहे, पचनाचा त्रास आहे, ज्यांना पोटदुखीचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी चहाचं सेवन टाळावं. झोपेच्या समस्येने त्रस्त असलेले लोक, आधी झोप लागत नाही त्यातवरून chaha प्यायचा म्हणजे ठीक आहे, झोपेच्या समस्येने त्रस्त असलेल्या लोकांनी chaha पिऊ नये. ज्या व्यक्तींची हाडं ठिसूळ आहेत, ज्यांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता आहे, अशा व्यक्तींनी चहाचं सेवन टाळावं. खरा tealover व्यक्ती तोच आहे जो चहाच्या सवयीचं चहाच्या व्यसनात रूपांतरण होऊ देत नाही. तुम्ही सुद्धा माझ्यासारखे tealover असाल तर मला या प्रवासात साथ द्या आणि अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.